अहमदपूर या ठिकाणी अशोक कॉलनीतील रमेश सूर्यवंशी या ध्येयवेड्या सेवानिवृत्त शिक्षकाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील स्वतःच्या घरी आपल्या लाडक्या बाप्पाची चक्क झाडावर स्थापना करून रेड्याच्या मुखी वेद आणि ज्ञानेश्वर माऊली यांनी चालवलेली भिंत हा चालता बोलता देखावा सादर केलाय. याबाबतचा हा सविस्तर वृत्तांत. सध्या गणपती बाप्पा मोरयाची रेलचेल भक्तिमय वातावरणात सुरू आहे. त्यातच अहमदपूर येथील एका ध्येयवेड्या सेवानिवृत्त शिक्षकाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील घरी गणरायाच्या आगमनाची तयारी गेल्या महिनाभरापासून चक्क झाडावर गणरायाची स्थापना केली आहे. तसेच आपल्या लाडक्या गणपती बाप्पासमोर रेड्याच्या मुखी वेद आणि ज्ञानेश्वर माऊली यांनी चालवलेली भिंत याचा चालता बोलता हुबेहूब देखावा सादर केला असून गेल्या अनेक वर्षांपासून ते प्रचलित विषयांवर दरवर्षी वेगवेगळे देखावे सादर करत असतात. सध्या यावर्षीचा देखावा पाहण्यासाठी अहमदपूर या ठिकाणी त्यांच्या घरी मोठी गर्दी होत आहे. त्याचाच ग्राउंड रिपोर्ट देखावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोमीन यांनी. पाहुयात NTV NEWS मराठीच्या माध्यमातून.
देवा श्री गणेश, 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 देवा श्री गणेश.
सर्वस्वी आपल्या हातात आहे.
हे सगळं खरं, पण धर्मशास्त्रात संन्यासाच्या मुलांना मुंजीचा अधिकार नाही, त्याला आम्ही काय करणार?
सगळ्या धर्मशास्त्रांनी असंच सांगितलं आहे.
हो हो, सगळ्या धर्मशास्त्राने असंच सांगितलं आहे. शास्त्रकारांच्या वेळी असली भानगड निघाली नव्हती, पण त्याच्या बोलक्या सगळ्या येत नाही.
मग आपला निर्णय धर्मशास्त्रांना धरून नाही तर
धर्मशास्त्रांच्या सारासार विचाराचा हा निर्णय आहे.
धर्मगुरूंच्या सारासार विचाराचा निर्णय धर्माची थोरवी वाढवणारा असला पाहिजे.
संन्यासाच्या पोराला धर्मात घेऊ, धर्माची थोडी वाढेल की कमी होईल.
परिस्थितीप्रमाणे धर्मबंधन सैल करून किंवा त्यात बदल करून देखील धर्मगुरूंनी आतापर्यंत धर्माची थोरवी वाढवली आहे.
मोठा आलाय अक्कल शिकवायला. संन्यासाची पोरगी तुम्ही. गंगाधर शास्त्र्यांनी पत्र दिलं म्हणून एवढा तरी विचार केला आम्ही. धर्मगुरूंच्या पायपोसाजवळ सुद्धा उभं राहण्याचा अधिकार नाही तुम्हाला.
हेच ऐकायला आम्ही इतक्या लांब आलो. पैठणचं धर्मपीठ हेच सांगून आम्हा चार पोरक्या मुलांची हत्या करणार. परमेश्वर सगळ्या विश्वात भरला आहे. सर्वाभूती आत्मा एकच आहे. हा भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेला माणूस धर्म तरी आपल्याला मान्य आहे ना? मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्यासारख्या धर्मगुरूंना का अवघड वाटावं?
वा, मोठा शहाणाच आहेस तू. वेदांताचा शब्दशः अर्थ घेतला तर जगातले सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागतील. साप, विंचू, कुत्र, मांजर, गाढव, घोडं सगळ्यात एकच आत्मा आहे, म्हणून सगळीच माणसं आहेत असं बसवू द्या. मग सर्वाभूती आत्मा एक आहे.
सर्वाभूती आत्मा एक आहे. बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए आण आण त्या रेड्याला इकडं. त्याचं नाव देखील ज्ञानात आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का? होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे. त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. असं मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा. अरे अरे त्या रेड्याला इकडं. फोड बघू त्याला वाचा, बघू याला वाचा, फोड.
ओम सहस्रशीरेखा पुरुखा.
हा हा तोंड बंद करा गोदा. वेद म्हणण्याचा तुला मुळीच अधिकार नाही.
का?
आमची तुला आज्ञा आहे, वेदाचं एक अक्षर तू उच्चारू नकोस.
परमेश्वराची प्रार्थना करण्याचा अधिकार सगळ्या जीवांना आहे.
ओम सहस्रशीरेखा पुरुखा सहस्राक्षात सहस्रपात.
अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवं होतारं रत्नधातमम् अग्निः पूर्वेभिर्ऋषिभिरीट्योतनैर्ता सदेवाम् एह वक्षति अग्निना इमश्नवत् कोशमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम्।
या पत्राचं उत्तर मी समक्ष देईन, दृश्यानं देईन. बघून त्याची मती गुंग व्हायला हवी. आता ये म्हणावं आमच्या समोर. साधका, आमच्या प्रस्थानाची तयारी करा.
झाली आहे. परमात्म्याचे सगुण दर्शन घडवायला हवे.
दादा, कधी जायचं पंढरीला?
ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज,
कर कर.
ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज. काय झालं विसोबा काका? चांगदेव आपल्या भेटीला येत आहे. हातात साप आहे, वाघावर आरूढ झाले. न भूतो न भविष्यती अशी मोठी मिरवणूक आहे.
दादा, चांगदेव आले.
दादा, ते वाघावरून आले. आपण त्यांना कसं सामोरं जायचं?
त्यांचं जीवितावर राज्य आहे. आपण या भिंतीलाच विनंती करू. चल ग बाई, आम्हाला घेऊन चल.
N T V news Marathi, Latur.